नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात सांगली मीडिया कम्युनिकेशन प्रस्तुत सी न्यूज बातमीपत्र, चांगल्यासाठी बेधडक. बातमीपत्रात सुरुवात करूया आजच्या हेडलाईन्सने. बातमीपत्र चांगल्यासाठी बेधडक. बातमी पाणीसाठा अठरा टीएमसी वर पोहोचला. मिरज व जत विधानसभा मतदारसंघावर जनसुराज्याचा दावा, युवा प्रदेशाध्यक्ष समित कदम यांची माहिती. कबड्डीचे मैदान की राजकारणाचा अड्डा, C news special report.